Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
khopoliraigad. खोपोलीत तीन बांगलादेशी महिलांना अटक. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी केले कॉम्बिंग ऑपरेशन. खोपोलीमध्ये तीन बांगलादेशी महिलांना खोपोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सलीना सलीम शेख, नजमा सलमान फकीर, पॉपी सलीम शेख अशी या तीन बांगलादेशी महिलांची नावे आहेत. या महिलांनी बांगलादेशी असल्याची कबुली दिली आहे. पोलिसांना त्यांच्याकडे कोणताही व्हिसा, पासपोर्ट वगैरे काही मिळून आले नाही. त्यानंतर खोपोली पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. शिवाय या तिन्ही महिलांना आसरा देणाऱ्या मिळकातकरवाडी येथील मरुफा अझहर कुरेशी या महिलेला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ती देखील महिला बांगलादेशी असल्याचा पोलिसांना संशय आहे. अधिक तपास खोपोली पोलीस करत आहेत. 10 दिवसापूर्वी या तीन महिला खारघरहून खोपोलीत पटेल नगर मिळ ठाकूरवाडी येथे राहायला आल्या होत्या. गुप्त माहितीच्या आधारे खोपोली पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, khopoliraigad.
गेली बरेच दिवसापासून बांगलादेशींच्या विरुद्ध अनधिकृतरित्या जे भारतात आणि महाराष्ट्रात जे राहत आहेत त्याच्याविरुद्ध सर्च ऑपरेशन चालू आहे. त्या सर्च ऑपरेशनमध्ये वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे काल आम्हाला 15 तारखेला एक माहिती अशी मिळाली की मिळगाव आदिवासीवाडी या ठिकाणी तीन महिला, बांगलादेशी तीन महिला राहत आहेत अशी माहिती मिळाली. त्याप्रमाणे मग आम्ही एक टीम तयार केली. ती टीम आम्ही मिळगाव आदिवासीवाडीवर पाठवली. ज्याप्रमाणे माहिती मिळाली त्या ठिकाणी आम्ही त्या रूम सर्च केली. त्या रूममध्ये प्रथम त्यांनी रूममध्ये येण्यास थोडासा अटकाव केला, परंतु त्यांच्याशी बोलून दरवाजा उघडून आतमध्ये आम्ही बघितलं असता त्या तीन महिला आम्हाला तिथं मिळून आल्या. त्या तीन महिला अजून एक ज्या तीन महिलांना राहण्यासाठी जे आश्रय देत होती ती अशी महिला, अशा चार महिला आम्हाला त्या ठिकाणी भेटल्या. परंतु आम्ही त्या चौघींच्याकडे आम्ही चौकशी केली असता तीन महिला ही प्रथम प्रथम आम्हाला असं लक्षात आलं की तीन महिला ह्या बांगलादेशी आहेत आणि त्या तीन महिलांच्यावर आम्ही प्रथम कारवाई केली. त्या तिन्ही महिला पेरोली, पोस्ट कालिया, जिल्हा जाशोर, बांगलादेश या ठिकाणच्या आहेत. ह्या बरेच वर्षापासून या नवी मुंबईत खारघर या ठिकाणी राहत होत्या. त्या सध्या 10 ते 12 दिवसापूर्वी त्या खोपोलीत आल्या. जशा आल्या तशा आम्हाला माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना अटक केलेली आहे. त्यांना 4 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि ज्या महिलेनं मुर्फा आझाद कुरेशी मिळगाव आदिवासीवाडी या ठिकाणी तिनं त्या तिघींना आश्रय दिला होता, तिलाही आम्ही काल अरेस्ट केलेला आहे. तिच्याकडे आम्ही चौकशी चालू आहे. तीही बांगलादेशी असण्याचे आमचा दाट संशय असल्याने तिला अटक करून आम्ही आश्रय देत असल्यामुळे तिला आम्ही अटक केलेली आहे.
आज तिला मी पोलीस रिमांडसाठी हजर करणार आहोत. असे एकंदरीत 4 महिला अरेस्ट केलेल्या असून त्या संदर्भात आम्ही खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्याविरुद्ध संबंधित कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.